मिळवण्याआधी आणि गमावल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची वाटते. दुसऱ्याच्या तालावर नाचून संसार कधीच पूर्ण होत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शेवटपर्यंत ही बायकोच साथ देते. देवाला नवस बोलून वंशाचे दिवे मागून घेतले जातात, पण म्हातारपण जवळ आलं की तेच दिवे पळून देखील जातात. कोणी कितीही, काही लोक बगळ्याच्या जातीचे असतात, वरून स्वच्छ मनाने पण काळे असतात आतून. त्या बगळ्यांपेक्षा कावळा तरी बरा, वरून काळा आहे आणि तो आतूनही काळाच असतो. अशा लोकांना वेळीच ओळखा. जिथं निराधार झाल्याची चाहूल लागते तिथे जबाबदारी जन्म घेत असते. हे तर कलियुग आहे. दुसऱ्याचं दुःख पाहून लोक म्हणतात की ही त्यांच्या कर्माची शिक्षा आहे, आणि जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा म्हणतात ही तर देव आपली परीक्षा पाहत आहे. देवाचंही काय असतं ना, जर तुम्हाला एखाद्याचं मन सांभाळता येत नसेल तर जग जिंकूनही तुम्ही नेहमीच हरलेले असता. मनुष्य पैशाच्या संकटाला घाबरतो, कारण पैशाचं नाटक करता येत नाही आणि पैसा नाही म्हणून आयुष्याचं नाटक मात्र झाल्याशिवाय राहत नाही. आयुष्य असंच असतं. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही. फक्त नीतिमत्ता तुमची साफ ठेवा. परमेश्वर कधीही काटाही टोचू देणार नाही. पाण्यात रुतलेला काटा व मनात दडलेला काही आठवणी यामध्ये टोचणे हा गुण साम्य असतो. फक्त फरक एवढाच असतो की काटा हा पायाला टोचला जातो आणि आठवणी या मनाला टोचतात आणि आयुष्यभर वेदना देऊन जातात. आपल्या लोकांसोबत राहूनही एकटं राहण्याला घुसमट म्हणतात. काही लोकांना आपण कधीच पटणार नाही, काही लोक आपल्याला कधीच समजून घेणार नाहीत हे माहीत असूनही आपण जे त्यांना पटवण्यासाठी निरर्थक प्रयत्न करतो त्याला आपला मूर्खपणा असं म्हणतात. अशा लोकांच्या नादी फार लागू नका. स्वतःचं अस्तित्व जपा. ज्याच्यासोबत मोकळं हसता येतं ते नेहमी प्रियकरच नसतो, मित्रही असू शकतो, हेही असू द्या. आयुष्य जगताना आई वडील नावाची भीती कायम असली पाहिजे. ज्या दिवशी आपण व आई वडिलांना घाबरणार नाही तिथून पुढे आयुष्याची घसरण चालू होते. आयुष्यामध्ये आईवडिलांचा धाक असणे खूप गरजेचे असते. ज्याला उंचावर जायचं असतं त्याने कुठे जास्त गुंतायचं नसतं, ना नात्यात ना भावनेत. चांगल्या लोकांना देव खूप त्रास देतो पण त्यांची साथ कधीच देत नाही, आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण त्यांची साथ मात्र कधीच देत नाही, हे नेहमी कायम लक्षात असू द्या. समजूतदार लोक कधी भांडत नाही, फक्त आग लावून ते बाजूला नि निघून जातात आणि मज्जा पाहतात. अहंकार कधी करू नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास हा बाहेर काढायला लावतो, त्यामुळे कोणाच्याही तोंडचा घास कधीही हिरावून घेऊ नका. प्रयत्न तुमचे प्रामाणिक असू द्या, देव पण तुम्हाला साथ नक्कीच देतो.
पुरुषाला बायको नसेल तर त्याला जग सावरून घेतं, पण स्त्रीला नवरा नसेल तर तिचं जगणं हरवून जातं. कारण लोकांचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा झालेला असतो. तो खूप अत्यंत दुष्ट आणि कठीण असतो. मांडीला मांडी लावून बसणारे वेळेवर तुमची बाजू मांडतीलच ह्याची शाश्वती अजिबात देता येत नाही. कधीही देवदर्शनाला गेलात तर रांगेतूनच जा, कारण चोरवाटा या मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. मनातून देवाची भावना पूर्ण करा, मनाला देवातून जपा. जेव्हा मनातली खिडकी दुःखातून दुःखाने बंद होते तेव्हा डोळ्यासमोर उभं असलेलं सुखही हे अंधारात हरवतं. नवरा असतो म्हणून आयुष्य हे छान वाटतं, त्याच्याशिवाय शृंगारही खूप भकास वाटतो. बायकोशिवाय घराला घरपण नाही, तसंच नवऱ्याशिवाय देखील बायको ही पूर्ण नसते, ती नेहमी अपूर्णच असते. माणसं ओळखण्यात चूक होणं याचा गंभीर परिणाम आपल्या सामाजिक, भावनिक, आर्थिक जीवनावर होतोच. पण आपण अशा लोकांना वेळीच ओळखणंही तितकंच गरजेचं असतं, नाहीतर या सगळ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. सासूरवाडीवर प्रेम करा, बायको आपोआपच तुमच्यावर प्रेम करेल, कारण की तिचं सर्वात जास्त प्रेम हे आपल्या आईवडिलांवर असतं. सुख दुःख आपल्या आयुष्यात येत जातात, त्यांच्या येण्या जाण्यामुळेच आपल्याला जगण्याचे रंग देखील समजतात. नवऱ्याने प्रत्येक निर्णय बायकोला विचारून घ्यावेत, कारण बायकोच असते जी फक्त दोघांच्या संसाराचा, मुलांच्या भविष्याचा विचार करते. संसारात बायको आणि नवरा दोघेही एकमताने निर्णय घेणे खूप गरजेचे असते, कारण त्यांचा दोघांचा संसार असतो. त्यात कोणी तिसरे चांगलं नाही सांगत, तो फक्त त्या दोघांमध्ये होणाऱ्या वादाचा गैरफायदा घेत असतो. त्यामुळे संसारामध्ये कधीही संवाद हा दोघांमध्येच व्हावा, त्यात तिसरा कोणाचाही सहभाग नसावा. नेहमी हे कायम लक्षात ठेवा. माणसं ही गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार लांब जातात. त्यांची गरज संपली की ते विसरू विसरूनही जातात. अभ्यासात सोंग घेऊन आईवडिलांना फसवत असाल तर वाईट दिवस नक्की येतील. खरं बोलणाऱ्या माणसाच्या वाट्याला जास्त प्रश्न येतात. खोटं बोलणारा माणूस कुणाच्या तावडीत सापडत नाही. खरं बोलणाऱ्या माणसाला उपदेश करणारे जास्त भेटतात आणि खोटं बोलणाऱ्या माणसाला गावभर पसरवणं सोपं जातं. खूप कमी माणसं असतात जे तुमचं ऐकूनही घेतात, तुम्हाला समजूनही घेतात आणि समजूनही सांगतात. तीच तर तुमची हक्काची आणि आपली माणसं असतात, ती तुम्हाला वेळीच ओळखायला हवी. बऱ्याचदा पुढाकार घेणार कोण हा प्रश्न असतो. ह्या एकाच गोष्टीमुळे तर अनेक प्रश्न हे अनुत्तरित राहतात. पोरगी पळून गेली आणि पोरगा पंख्याला लटकला. त्यावेळी मायबापाने स्वतःलाच प्रश्न केला, आमच्यापेक्षा जास्त प्रेम करायची का रे तो किंवा ती? इतक्या वर्षाचे प्रेम एक दोन वर्षाच्या प्रेमापुढे हरलं. आईवडिलांसमोर फक्त प्रश्न उभा राहतो हा नेहमीच आयुष्यभरासाठी असतो, हे नेहमी लक्षात ठेवा.
आयुष्यभर आई वडील आपल्या मुलांसाठी स्वप्न पाहतात, कष्ट करतात आणि आपण मात्र त्यांना या कष्टाची किंमत खूप वाईट पद्धतीने देतो. तर इतरांवर प्रेम करण्याआधी आधी आई वडिलांचा चेहरा नेहमी लक्षात असू द्या की आपल्यानंतर त्यांचं काय होईल, ते जगू शकतील का, आधी या गोष्टीचा विचार करा. मुलं आणि मुलांनी या गोष्टीचा नक्कीच विचार करायला हवा. आपले आई वडील हे सर्वात जगात महत्त्वाचे आहेत. ते आपल्यासाठी जगतात तर आपल्याला त्यांच्यासाठी जगणं हे गरजेचं आहे, आपलं ते कर्तव्य आहे, हे प्रत्येकाने नेहमी लक्षात ठेवा. आणि कुठल्याही आईवडिलांवर अशी वेळ येऊ देऊ नका की आपल्या मुलगा आणि मुलामुळे त्यांना समाजामध्ये मान खाली घालावं लागेल. तर प्रत्येक मुला आणि मुलाने सर्वात प्रथम आपल्या आईवडिलांचा विचार करावा. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. त्यामुळे नेहमी लढण्याचं बळ ठेवा. काही माणसं दुसऱ्यामधलं फक्त वाईटच शोधत असतात. ती माणसं माशी माशीसारखी असतात, जिला संपूर्ण सौंदर्य सृष्टीचं सोडून फक्त घाणीवरच जाऊन बसायचं असतं. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा या गरजेनुसार बदलतात. बाप फाटका जरी असला तरी त्याचा हात धरून चालायला शिका. कोणाचे पाय धरायचे कधीच गरज पडणार नाही, कारण की बाप हा आपल्या मुलांसाठी कर्तव्यच निभावत असतो. ज्याच्याकडून तुम्हाला काहीही मिळणार नाही अशा लोकांशी तुमचं वागणं कसं आहे हे तुमचा खरा चेहरा दाखवतो. कारण माणूस बनायला फक्त घेणं महत्त्वाचं नाही, तर काही मिळण्याची अपेक्षा असून सुद्धा दुसऱ्याला आदर देणं हेच खरे माणूसपण आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण की आदर हा सन्मानाने मिळतो. संसाराचा खेळ जिंकायचा असेल तर जोडीदार जिथे कमी पडेल तिथे आपण स्वतः खंबीरपणे उभं राहायचं असतं, नाही की एकमेकांचे दोष. लोक पण कशी असतात ना, ज्यांच्याकडे केलेल्या शंभर चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणार नाहीत, पण आपली एक चूक मात्र ते आयुष्यभर विसरणार नाहीत आणि त्या चुकीचे मात्र ते भांडवल करतात. संगत कधी राजाची करू नका, कधी आपल्याला नोकर बनवून ठेवेल सांगता येत नाही. पण संगत ही संतांची नक्की करा, कारण कधी देवाची भेट घालून देतील हे सांगता येत नाही. चांगल्या लोकांच्या संपर्कात राहणं म्हणजेच आयुष्याला योग्य कलाटणी देणं. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर माणसाला त्याला मिळणारा मान पचविता आला पाहिजे, त्याचा झालेला अपमान गिळता आला पाहिजे आणि न पटणाऱ्या गोष्टी या स्पष्टपणे नाकारता आल्या पाहिजेत. तोच खरा स्वाभिमानी माणूस. जिभेची ताकद तिलाच दाखवा दाखवू नका जिने ती तुम्हाला बोलावलं किंवा बोलायला शिकवलं आहे. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याला काहीही नसलं तरी चालेल, पण किमान सर्वांना सन्मान तर देता आला पाहिजे. सन्मान देणं ही काही महाग प्रक्रिया नाही. चप्पल आणि अक्कल योग्य ठिकाणीच वापरा. तुमचा अपमान करणाऱ्यांना उत्तर देत बसू नका. स्वतः प्रामाणिकपणे मेहनत करत राहा, कारण तुमचं यश अपमान करणाऱ्यालाही तुमचा सन्मान करायला भाग पाडतं. हे नेहमी कायम लक्षात असू द्या. राग म्हणजे काय? राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःलाच त्रास करून घेणं. त्यामुळे रागावर कंट्रोल ठेवायला शिका. जपता येत नसेल तर कडू तरी करू नये, कारण भावना मोरपिसाहून अधिक नाजूक व अलवार असतात. त्या जपा. आभारी आहे त्या प्रत्येक दुःखाचे, त्या वेदनेचे, त्या वाईट वेळेचे, त्या मिळालेल्या अनुभवांचे, ज्यांनी तुम्हाला या दुनियेची दुनियादारी वेळीच शिकवली. नाहीतर तुम्ही या दुनियादारीत फसले गेले असता. त्यामुळे त्याचे वेळीच आभार माना आणि या जगाला ओळखायला शिका. या जगामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कळतात किंवा कळण्याआधीच काही गोष्टींचं आपण नुकसान करून घेतो. त्यामुळे चांगल्या वाईट गोष्टींना ओळखायला शिका. मिळवायच्या आधी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अप्रूप वाटतात, पण त्या मिळाल्यानंतर आणि त्या गमावल्यानंतरच त्याचं महत्त्वही आपल्याला कळत असतं. त्याच्यामुळे मिळवण्याआधी कोणताही अहंकार आणि गमावल्यानंतर कोणतंही दुःख याचा संदर्भ म्हणजेच आयुष्य. चार जगामध्ये बसून दुसऱ्यांचं वाईट बोलताना लक्षात ठेवा, तिथून उठलात की तसंच वाईट तुमच्याबद्दलही सुरू होतं. लोकांची जुबान फक्त दिशा बदलते, सवय कधीच बदलत नाही. त्यामुळे चार लोकांमध्ये कोणाबद्दलही वाईट चर्चा करू नका. माणसाच्या स्वभावातील नाडी ओळखता आली पाहिजे. तो कुठे काडी लावतो हे देखील चटकन समजते. जगाच्या मनाप्रमाणे वागण्याची कसरत करताना माणूस स्वतःच जगणं विसरून जातो. आधी स्वतःसाठी जगायला शिका. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात काही नाती अशी असतात की त्यांना कुठल्याच नात्याची नावात बसवता येत नाही, पण त्या व्यक्तीसाठी एक हळवा कप्पा हृदयात आणि पापी पापणी आड कायम राखीव असतो. अशी लोक हळव्या मनाची देखील असतात. आयुष्यात सर्व गोष्टी मिळू शकतात, पण एक कट्टर आपल्याला जगणारा किंवा जीवनसाथी भेटायला नशीबच लागतं. कारण सगळ्याच गोष्टी ह्या करिअरने मिळतीलच असे मुळीच शक्य नाही. काही गोष्टी या नशिबावर पण अवलंबून असतात. त्यामुळे जोडीदाराची निवड ही आधी योग्य पद्धतीने पारखूनच करा. जेव्हा मुलांना अति प्रेम मिळतं तेव्हा मुलं आई वडिलांना सापासारखे डसतात. तहान भागल्यानंतर कायम रिकाम्या पाण्याची बाटली हातात जडच लागायला लागते. गरज संपली की लोक बदलतात याहून ते सिद्धच होतं. त्यामुळे पाण्याची गरज आणि माणसाची गरज ही वे कितपत ओळखायची ही ओळखायला शिका. कोणी वाकड्यात गेल्यावर त्याला सरळ करण्यापेक्षा कोणाला वाकड्यात जाईपर्यंत लाडात घेऊ नका. सर्वात जास्त ताकद मनाविरुद्ध लढणाऱ्या गोष्टी या शांतपणे पाहण्यातच लागते. सुंदर आयुष्य जगण्याचे दोनच मार्ग असतात. जे संपत किंवा पसंत ते मिळवा, नाही तर जे आहे ते पसंत करा, ॲडजस्टमेंट करा.
हेच तर आयुष्याची कल्पना आहे. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा देखील फायदा घेतात आणि आपल्याला वाटेल ते बोलतात. माणसाने स्वतःशी प्रामाणिक असावं. बाकी चांगुलपणाचे मुखवटे उघडे करायला आपले कर्म आहेतच, त्यामुळे कर्म नेहमी प्रामाणिक ठेवा. प्रत्येक माणसाला सिरियसली घेऊ नका. काही लोकांकडे रक्तगटाशिवाय काहीही पॉझिटिव्ह नसतं. अशा निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. लहानपणी आई आपलं विश्व असते आणि मोठेपणी आपल्या विश्वात आईला जागा नसते. गोड बोलण्याचे नाटक करणारा माणूस कधीही कोणाचा हितचिंतक होऊ शकत नाही. पैशाचा माज फक्त माणसांपुढे चालतो, कर्मापुढे भले भलेही भीकच मागतात. खोटं बोलणाऱ्या माणसाला मित्र लगेच मिळतात आणि खरं बोलणाऱ्या माणसाला शत्रू हे देखील लगेच मिळतात. खऱ्या लोकांना स्पष्टता ही मान्य असते. शत्रू बनण्यासाठी भांडण करणं गरजेचं नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिक वागून बघा. बरेचसे शत्रू आपल्यालाच आसपास देखील सापडतील. माणूस गमावणं हे सर्वात मोठं दुःख आणि त्यापेक्षाही मोठं दुःख म्हणजे त्याच्या आठवणीत आयुष्यभर जगणं. त्यामुळे आम्ही कडूही आहोत आणि गोडही आहोत. आमची चव मात्र तुमच्या स्वभावावर आणि वागण्यावर ठरते. आम्ही मध होऊ की मिरची ते तुमच्याच हातात आहे. त्यामुळे तुमचा स्वभाव हा कसा आहे हे आधी ओळखा. तुम्ही लोकांशी कसं वागता. मन एकदा विषारी झालं की नात्याला तडफडायला वेळ लागत नाही. इथे तुमची निवड चुकली की आयुष्याच्या पत्रावळ्या व्हायला देखील वेळ लागत नाही. त्यामुळे आयुष्याचा जोडीदार हा योग्य पारखूनच निवडावा, नाहीतर आयुष्य खूप खडतर प्रवास बनून जातं आणि हा प्रवास खूप कठीण होऊन जातो. हळूहळू वय निघून जातं, जीवन आठवणींचं पुस्तक बनून जातं. कधी कुणाची आठवण खूप सतावते तर कधी आठवणींच्या आधारे जीवनही निघून जातं. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढायला शिका, स्वतःसाठी जगायला शिका. दुसऱ्याला नाव ठेवताना स्वतःची काय लायकी आहे ते एकदा नक्की बघावं माणसाने. जास्त धुतल्या तांदळासारखं वागू नये. प्रत्येकामध्ये काही ना काही दोष हा असतोच. अपयश अनाथ असतं, यशाचे नातेवाईक खूप असतात. दुसऱ्याच्या हिश्श्याचे खाल्ल्याने तात्पुरतं पोट भरतं, पण समाधान हे शेवटच्या क्षणापर्यंत मिळतं. त्यामुळे समाधान शोधायला शिका. सिमेंटमधून शिकायला मिळते, जोडण्यासाठी नम्र असणे आवश्यक आहे आणि जोडलेले राहण्यासाठी कठोर असणे देखील आवश्यक आहे. त्यामुळे सिमेंटप्रमाणे जोडा, पण त्यामध्ये कठोरता देखील ठेवा. स्वतःचं दुःख सांगताना शंभरदा विचार करा. लोक रडून ऐकतात, सहानुभूतीचे नाटक देखील करतात आणि आपण पलटताच हसून सगळीकडे ते पसरवतात. आपल्या दुःखावर ते मीठच चोळतात. त्यामुळे आपलं दुःख कोणापाशी सांगावं याचे देखील कळलं पाहिजे. कोणाचाच हिशोब मागे राहत नाही, ठेवायचाही नाही, मग तो पैशांचा असो की वागणुकीचा.
आग पेटते तेव्हा तमाशा बघणारे, घर राख होईपर्यंत गप्प बसणारे आणि नंतर अश्रू ढाळत नाटक करणारे, हीच असते खरी भावकी. आणि या भावकीला वेळीच ओळखायला शिका. सगळ्यांचं आयुष्य एक सारखं नसतं, कारण प्रत्येकाचा बाप हा पैसेवालाच नसतो. माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात अमुक तमुक गोष्ट घडली, चांगली घडली असते तर तर सांगणारी माणसं खूप असतात. एक दिवस तुमचं कधीही भरून न निघणारं नुकसान देखील हेच लोक करून जातात. कान भरणाऱ्या लोकांपेक्षा कान धरून चुका दाखवणारी माणसं आपल्याला आयुष्यात असतील तर आपलं आयुष्य नक्कीच सुधारतं. स्वार्थामध्ये खूप वजन असतं, म्हणून स्वार्थ निघून गेल्यावर नाती खूप हलकी होऊन जातात. त्यामुळे स्वार्थी नाती वेळीच ओळखा. आईची जात आणि दिव्यातील वात ही सारखीच असते. स्वतःचा विचार न करता आयुष्यभर परिवारासाठी जळतच असतात. अशी नाती किंवा अशा लोकांना आपल्यापासून दूर ठेवायला शिका. आजूबाजूची माणसं परिस्थिती वाईट बनवतात आणि मन त्यात अडकलेले माणूस वाईट बनत जातं. त्यामुळे परिस्थितीनुसार योग्य वेळी निर्णय घ्यायला शिका. वाटायला किंवा वाटायचं असेल तर सुखदुःखाचा आनंद वाटा. माणसं आनंदाची अपेक्षा करतात, कारण दुःख त्यांच्याकडे पण भरपूर आहे. प्रत्येक जणाच्या मागे काही ना काही दुःख हे दडलेलं असतं. प्रत्येकाला सुखाची अपेक्षा असते. श्रीमंत आहे म्हणून कोणालाही आपली मुलगी देऊ नका. पैसा सर्व काही नाही. स्वभाव आणि माणुसकी आयुष्यभर साथ देतात, हेही लक्षात ठेवा. निर्णय तुमचा असेल पण आयुष्यभर भोगावं तुमच्या मुलीला लागेल. त्यामुळे मुलीला कुठेही श्रीमंतांच्या घरी देताना आधी माणसांचा पारखाने निर्णय घ्या. ज्या बापाने तुम्हाला लहानपणापासून कुशीत घेऊन वाढवलं त्या बापाशी कधीही मोठ्या आवाजात बोलू नका, कारण सगळ्या जगाला हरवणारा तो बाप प्रत्येक वेळी आपल्या मुलाशी न भांडता पराभव स्वीकारतो, कारण त्याला त्याच्या मुलापेक्षा या जगात दुसरं काहीही महत्त्वाचं नसतं. काचेवर पारा चढवला की आरसा तयार होतो. लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो, कारण की स्वतःचं व्यक्तिमत्व त्यांना स्वतःला चांगल्या पद्धतीने माहीत असतं. रोखठोक तोंडावर बोला ते आपल्याला फायद्याचं असतं. यामुळे भुरटी लोकं आपल्याजवळ येत नाही आणि आपल्या नादालाही लागत नाही. त्यामुळे नेहमी आपलं व्यक्तिमत्व हे स्पष्ट मताचं ठेवा. चुकीच्या गोष्टींना पाठिंबा न देता त्या ठिकाणी ठामपणे उभे राहा. फक्त हाच विचार करून आयुष्य जगलं पाहिजे की आपण गुलाबजामुन आहोत आणि आपला तिरस्कार करणाऱ्या लोकांना शुगर आहे. त्यामुळे आपल्याजवळ येणाऱ्या लोकांना वेळीच ओळखा. आजकाल मोबाईल एकटं राहू देत नाही, तसंच एकत्र बसू देखील देत नाही. संपूर्ण जग मोबाईलमध्ये हरवून गेलं आणि माणसं ही एकमेकांपासून दूर गेली आहेत. मोबाईल हा याला कोणी दोषही देऊ शकत नाही आणि त्याच्याशी कोणी भांडूही शकत नाही. कोणाकडून इतक्या पण अपेक्षा ठेवू नये की दरवेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे काही व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात आणि एकटं जीवन कसं जगायचं ते शिकून जातात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यक्ती आपल्या जवळच्याच असतात. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत ही सारखीच असते.
जवळचीच माणसं आपल्याला त्रास देतात, कारण त्यांना माहीत असतं आपल्याला जास्त त्रास कशामुळे होतो. आपल्या गो महत्त्वाच्या गोष्टी या जवळच्याच लोकांना माहीत असतात. ज्या माणसांना चांगल्या विचाराची माणसं सांभाळता येत नाहीत, अशा लोकांनी कमीत कमी आपल्या जिभेला लगाम तरी घालता आला पाहिजे. पुरुषाला चांगला सल्ला आणि चांगला चहा फक्त बायकोकडूनच मिळतो, त्यामुळे त्याने बायको कोणत्याही गोष्टी लपवू नये. प्रेयसी किंवा सुंदर असली तरी बायकोची जागा कधीच घेऊ शकत नसते, कारण ती एका विवाहित पुरुषासोबत अनैतिक संबंध ठेवून पापच करत असते. त्यामुळे नेहमी बायकोला महत्त्वाचं समजा. कोण को काय म्हणालं, कोण काय केलं याचा विचार करत बसू नका. काड्या करण्याच्या नाड्या पकडायला शिका. मग इथं वाद उरतो ना तक्रार, उरतं फक्त आपलं राज्य, आणि हेच आयुष्याचं खरं राजकारण आहे. त्यामुळे कोणाकडेही लक्ष देऊ नका. दुसऱ्याचा हक्क हिसकावून आपल्या पोरांसाठी सोन्याचे सिंहासन उभारणारे शेवटी त्याच पोरांच्या नालायकपणामुळे रस्त्यावर येतात. अशा लोकांना कधीही सुख लागत नाही. कोणाला किती वेळ द्यायचा हे ठरवा, कारण कधी कधी आपण अशा व्यक्तींच्या मागे जास्त वेळ घालवतो ज्यांना आपली किंमत अजिबातच नसते आणि आपण मात्र व्यर्थ वेळ त्यांच्या मागे घालवतो. माणसं जवळ येत नाहीत, फक्त एकमेकांची गरज संपेपर्यंत जवळ असल्याचं नाटक करतात. खरं तर धोका त्याच लोकांना मिळतो जी लोक कधीच दुसऱ्यांना धोका द्यायचा विचार पण करत नाहीत. मग नाजूकच असतं ना, पण आयुष्यात आलेलं काही लुकी चुकीच्या लोकांमुळे त्याचा दगड बनून जातो आणि त्या मनाला मात्र खूप वेदना सहन कराव्या लागतात. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीने सुखही आहे आणि दुःखही आहे. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. लोक किती पण विचित्र असतात ना, मनाला टोचणारे शब्द वापरतात, नंतर बोलतात मनावर घेऊ नकोस. मग आधीच वेळेवर तोंडावर ताबा का ठेवत नाहीत? वाईट संगत त्या कोळशासारखी आहे. तो गरम असेल तेव्हा हाताला भाजतो आणि थंड असेल तेव्हा मात्र हात काळा करतो. मग अशा लोकांशी संगत कशी ठेवावी? विश्वास असलेली व्यक्ती सोबत असली की भावना व्यक्त करण्यासाठी शब्द शोधावे लागत नाही, तर चेहऱ्यावर येणारे भावच सर्व काही व्यक्त करतात. त्यामुळे लोक बोलतात बायकोची लाड करू नका, डोक्यावर बसेल, पण जिने तुमच्यासाठी संपूर्ण आयुष्य वाहिलंय तिचे नखरे उचलायचे तर मग कोणाचे उचलायचे, हेही नेहमी लक्षात ठेवा. बायकोच असते जी शेवटपर्यंत तुम्हाला साथ देणार असते. आयुष्याच्या जोडीदाराची साथ जर भक्कम असेल तर वनवास पण हा सुखाचाच होतो. त्यामुळे जोडीदाराशी नेहमी प्रामाणिक राहा. लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. त्यामुळे लोकांवर किती विश्वास ठेवायचा हे आपण ठरवायचं. एखाद्या स्वभावामधील स्व जेव्हा भाव खायला लागतो तेव्हा त्या माणसाचा भाव हा घसरतो, कारण त्याची जागा ही अहंकाराने घेतलेली असते. जर तुम्ही डॉक्टरांना किंवा वकिलाला शोधत नसाल आणि पोलीस तुम्हाला शोधत नसेल तर तुम्ही जगातील सर्वात सुखी माणूस आहात, कारण की ही तिन्ही व्यक्ती ह्या खूप महागड्या असतात आणि आपलं अस्तित्व गमावणारे असतात. रस्त्याला महापुरुषांचे नाव द्यायला सर्वजण चढाओढ करतात, परंतु महापुरुषांनी दाखवलेल्या रस्त्यावरूनच कोणाला चालायचे नसते. किती कठीण गणित आहे ना हे. सगळी स्वप्न सोशल मीडियावर पोस्ट करायची नसतात. नजरेचा शाप हा घातक देखील असतो, त्याला नजर देखील लागू शकते. कोणतीही गोष्ट सहज मिळू नये, कारण सहज मिळणाऱ्या गोष्टींची माणसाला कधीच किंमत नसते आणि ज्याचा विचार करतो ते कधीच होत नाही आणि जे होतं त्याचा कधी विचारच केलेला नसतो. असंच घडतं ना आयुष्यात. त्यामुळे मिळवण्याआधी आणि गमावल्यानंतर होणाऱ्या वेदना ह्या समान असतात. रडत बसलात तर भाकर आणि आदर कोणालाही तुम्हाला देता येणार नाही. भरोसा भरोसा तर श्वासावर पण नसतो, कधी थांबेल हेही सांगता येत नाही. पण माणसांवर मात्र आपण ठेवतो आणि नंतर आपणच स्वतःला छान समजून घेतो आणि कधी ना कधी फसवले देखील जातो. नशीब हे तर फक्त आळशी लोकांसारखं असतं, मात्र यश हे फक्त मेहनती लोकांसारखं असतं. त्यामुळे यशाला आपलंसं करा. कोणत्याही मैदानात बिनधास्त न घाबरता लढा, कारण वेळेपूर्वी कोणालाही मरण येणार नाही. त्यामुळे लढण्याची तयारी नेहमी ठेवा. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्याला नक्की काय आणि कोण योग्य आहे ते. त्यामुळे चुकीचे मार्ग, चुकीची लोकं देखील जीवनामध्ये येणं गरजेचं असतं. देवाची भक्ती तेव्हाच कामा येते जेव्हा आपले कर्म हे चांगले असतात. एकीकडे हात जोडून दुसरीकडे आग लावणाऱ्या लोकांना देव पावत नसतो. अशी लोकं समाजामध्ये ढिगाऱ्याने सापडतात. गरीब माणूस जमिनीवर बसला तरी ती त्याची लायकी, श्रीमंत माणूस जमिनीवर बसला तर तो त्याचा मोठेपणा. हीच तर खरी माणसाची ओळख असते. माणसांना माणसापासून दूर करणाऱ्या दोन गोष्टी, पहिली म्हणजे माणसांचं तोंड आणि दुसरी म्हणजे पैसा. या दोन्ही गोष्टींचा उपयोग जिथे होतो तिथे माणूस घसरतो. आयुष्यात कोणाला टाळावं, कोणी टाळावं एवढं स्वप्न खूप मोठं असतं. संगत त्याच व्यक्तींची ठेवा जी तुमची गंमत करून सुद्धा किंमत करतात. अशा लोकांना आपल्या जवळचं माना. लोकांचा जास्त विचार करू नका. त्यांना डोक्यावरचा एक पांढरा केस शंभर काळ्या केसांच्या आधी लवकर दिसतो, कारण तो आकर्षक असतो. ज्या व्यक्तीला तुमची साथ द्यायची असते त्या व्यक्तीला तुमच्या परिस्थितीची साथ देण्यात त्यामुळे चांगले मित्र, प्रामाणिक मित्र ओळखायला शिका, त्याच व्यक्तींशी प्रा मैत्री करा. चुकीच्या ठिकाणी गुंतवलेलं मन हे माणसाला माणसाच्या आयुष्यभरासाठी वेदना देण्यास, भोगण्यास भाग पाडतं. त्यामुळे चुकीच्या लोकांची संगत ही वेळीच ओळखा. ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान आणि जो संधीचे सोने करतो तो मात्र विजयाचा कलश निर्माण करतो. खरं आयुष्य तेव्हा सुरू होतं जेव्हा सगळे आपले आहेत हा गैरसमज दूर होतो, कारण सगळेच आपले म्हणणारे आपले नसतात. दुतोंडी लोक कधीच संपूर्ण आणि खरं सत्य सांगत नाहीत. ते फक्त त्याच गोष्टी बोलतात ज्यात त्यांना फायदा असतो. त्यासाठी ते इतरांचं वाटोळं करायला देखील मागे पुढे पाहत नाही, कारण अशी स्वार्थी लोक फक्त स्वतःचा विचार करणारे असतात. तुमचं दुःख कितीतरी लोकांना सुख मिळवून देत असतं. त्यामुळे जर अशा लोकांचा बदला घ्यायचा असेल तर नेहमी आनंदी आणि सुखी राहा. अशा लोकांसाठी जे मिळालं नाही त्याची याची अजिबात यादी करता करता जे मिळालं आहे त्याचा उपयोग घेणं देखील राहून जातं. त्याच्यामुळे जे आहे त्यात सुखी राहा. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसे आतून अजिबात नसतात. त्यामुळे चांगल्या वाईट लोकांना वेळीच ओळखा. जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभच गोड नसेल तर हे जग तुमच्या प्रेमात कधीच पडणार नाही. त्यामुळे तुमची वाणी ही नेहमी गोड ठेवा. एवढं वाईट वागता कशाला की दुसऱ्यांनी ठेवलेलं स्टेटसही तुम्हाला स्वतःलाच टोमणं मारल्यासारखं वाटेल. चेक असो किंवा विश्वास, गरजेच्या वेळी बाउन्स झाला की ना त्या नात्याला व्यवहार राहतो, ना किंमत राहते, ना त्या नात्याला काहीही महत्त्व उरतं. कोणी कितीही त्रास दिला तरी ते नातं आपण टिकवायचं, कारण माणसं वापरण्या वापरायची नसतात तर ती जपायची असतात. त्यामुळे अशा माणसांना पाणी नेहमी, नाणीही नेहमी मोठ्या आवाजात करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिकही किंमत असते त्या अधिक ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला नोटा बनायचं की चिल्लर हे आपण आपलं समजायचं आणि त्या पद्धतीने वर्तणूक ठेवायचं. मेकअप न करताही जी सगळ्यात सुंदर दिसते ती आई असते, कारण तिच्या चेहऱ्यावर मायेचे तेज असतं. तिला कोणत्याही गोष्टीची गरज नसते. एखाद्या व्यक्तीचं खोटं पकडल्यावर त्या व्यक्तीला लाज वाटण्याऐवजी राग येतो येत असेल तर समजून घ्या की ती व्यक्ती संपूर्ण आयुष्यात कधीच सुधारणार नसते. अशा लोकांना आपल्या जीवनातून वेळीच डिलीट करा. जग आपल्याकडे कुठल्या नजरेने पाहतं हे महत्त्वाचं नाही, जग चालणाऱ्याच्या नजरेत आपण कसे आहोत हे महत्त्वाचं असतं. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही. जे नशिबात आहे ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते नशिबात कधीच नसतं.